सर्वांना माहितीच आहे की आपण मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत आपल्या गावात महिलांचे सक्षमीकरण व्हावे या उद्देशाने आपलं हळद कुंकूचा कार्यक्रम आपण ठेवलेला होता. तुम्ही आलात त्याबद्दल ग्रामपंचायतच्या वतीने मी सर्वांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि आपल्याला या कार्यक्रमाच्या माध्यमातून अभियान अंतर्गत एक डस्टबिन आणि कापडी पिशवी तसेच एक छोटेखानी तुम्हाला एक बक्षिसाच्या रूपाने आम्ही पाऊस दिलेला आहे, तरी त्याचा आपण सर्वांनी वापर करावा आणि ग्रामपंचायतीला आपल्या अभियानामध्ये आपलं योगदान द्यावं. जे शक्य असेल, तुम्हाला श्रमदान शक्य असेल, तुम्हाला वेळ नसेल, कोणाला देणगी द्यायची असेल, वर्गणी द्यायची असेल किंवा वृक्ष लागवड असेल किंवा स्वच्छतेच्या माध्यमातून आपल्याला अभियान राबवायचे आहे, तर आपल्याला जे शक्य असेल आपण सर्वांनी मदत करावी. आणि माझ्या मागे आपण बोलायचे आहे, स्वच्छ वाठोडे, स्वच्छ वाठोडे, स्वच्छ वाठोडे. धन्यवाद.